खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी हॅट्रिक मारत मावळ मतदारसंघावर महायुतीचा झेंडा फडकवला. आप्पा बारणे यांचा सन्मान करत आणि महायुतीच्या माध्यमातून संवाद साधत भव्य सत्कार सोहळ्याचं आयोजन शेळके हॉल या ठिकाणी करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी congress पक्षातील नेते वगळता सर्व घटक पक्षातील नेते व्यासपीठावर आप्पा बारणे यांचा सन्मान करण्यासाठी उपस्थित होते. जे व्यासपीठावर उपस्थित आहेत त्यांनी आप्पा बारणेंचं प्रामाणिक काम केलंय असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दिशेनं महायुतीमध्ये गद्दारी केली असल्याचा टोला भिरकावला. आमदार महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादी congress पक्ष आणि पर्यायानं सुधाकर घारे यांच्यावर सडकून टीका केली.
आमची तयारी आप्पा यांच्याशी लढायची त्या ठिकाणी. दाखवून द्या तुम्ही काय कुठे काम केले ते, की महायुतीचा धर्म karjat मतदारसंघामध्ये महायुतीच्या काही घटक पक्षांनी पाळला गेलेला नाही, काही मात्र घटक पक्षांनी प्रामाणिकपणे काम केलं तर या ठिकाणी उपस्थित आहेत. पण karjat मतदारसंघावर सुद्धा महायुतीचाच भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाहीये. ज्या ज्या अडचणी असतील त्या अडचणी आमच्या लक्षात आलेल्या आहेत आणि त्या अडचणी कशा पार करून जायचं हे महेंद्र थोरवेला चांगलं माहित आहे. ज्याला लढायची खुमखुमी असेल त्याने जाहीरपणे येऊन लढावं, महायुतीचा वापर करू नका.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.